नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari Matichya Chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आतमध्ये ऐश्वर्या आहे हे मात्र जानकीला माहिती आहे, हे आता ऐश्वर्याला समजतं. त्यामुळे ऐश्वर्या म्हणत असते की जानकी तू दरवाजा खोल. तेव्हा मात्र आता मुद्दामून तिथे सुमित्रा येते, काय गं ऐश्वर्या कुठे आहे? तेव्हा जानकी म्हणते काय माहिती, अडकली आहे कुठल्या तरी तिच्या कामामध्ये. त्यानंतर मात्र आता दोघीही तिथून निघून जातात आणि ऐश्वर्याला तिथंच अडकून ठेवतात. तिकडे ऐश्वर्या बेशुद्ध होते आणि सारंगला सांगितल्याप्रमाणे ते कपाट तो गिफ्ट म्हणून त्याच्या सासऱ्याला नेऊन देण्याचं ठरवतो. आणि इकडे मात्र आता ऋषिकेश खूपच टेन्शनमध्ये असतो. त्यामुळे आता काय झालं आहे ते ऋषिकेश आता जानकीला सांगत नाही. दुसरीकडे जानकी म्हणते ठीक आहे तुम्ही नका सांगू मला, तुम्हाला सांगण्याची इच्छा नाही ना, पण शांत व्हा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. आणि असं म्हणत जानकी मात्र तिथून निघून जाते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की जानकी आता सुमित्राला म्हणत असते की आई ऐश्वर्या खरंच चांगली वागली असती तर किती छान झालं असतं ना. दुसरीकडे ऐश्वर्या ठरवते की काही झालं ना तर आज तिने जी माझी फजिती केली आहे ना तिला मी याचं चांगलं खडखडीत उत्तर देणार आहे आणि आता तिची चांगलीच जिरवणार आहे. आणि हे ऐकून मात्र सयाजी आणि सारंगलाही टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र सुमित्रा जानकीला म्हणत असते काय गं शर्वरीचे रिपोर्ट आलेच का? तर तेव्हा आता जानकी म्हणते हो आले असेल कदाचित, मलाही फारच उत्सुकता आहे त्या रिपोर्टबद्दल. इकडे मात्र आता शर्वरीच्या घरामध्ये तिची सासूसुद्धा खूप उत्सुक असते. तेव्हा ती रिपोर्टबद्दल विचारते. तेव्हा विक्रांत सांगू लागतो की रिपोर्ट आले आहे आणि आमच्या दोघांपैकी एकामध्ये प्रॉब्लेम आहे. हे ऐकून मात्र शर्वरीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.